तळोदय नगरपालिकेत सार्वजनिक स्वच्छता व सुविधा प्रश्नाबाबत तळोदय नगरपालिकेला निवेदन दिले होते निवेदनाची दखल त्यांनी घेतली नाही त्या द निवेदनाची दखल घेतली नाही म्हणून पाच दोन दोन हजार पंचवीस रोजी मरीमाता परिसर गटारीत आम्ही गटारीत बसून आंदोलन केले होते त्या दिवशी तळोदय नगरपालिकेचे कर्मचारी पदाधिकारी सर्वे आले असताना त्यांनी आम्हाला लेखी आश्वासन दिलं की महिन्याभरात आम्ही तुमचे प्रश्न मार्गी लावू आमच्याकडं कर्मचारी कमी का असल्या कारणाने जे शक्य आहे ते प्रश्न आम्ही लवकरात लवकर मार्गी लावू त्यानंतर महिना उलटल्यानंतरही तौद्या नगरपालिकेने काम तर केले नाही पण आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल केला की यांचा आवाज कसा दाबायचा पण आवाज दाबण्यापेक्षा परत कार्यकर्त्यांनी एकदा तीन दोन दोन हजार पंचवीस रोजी तौदा नगरपालिकेत गावातील कचरा संकलन करून नगरपालिकेच्या प्रवेशद्वारावर टाकण्यात आला व आंदोलन करण्यात आले आहे आमची मागणी एवढीच आहे की दिलेल्या अल्टिमेट मध्ये किंवा दिलेल्या काळानुसार तुमच्या जे प्रश्न आहेत कर्मचारी अभावी नाही होत असतील त्या गोष्टी मान्य आहेत पण ज्या गोष्टी नगरपालिकेने केल्या पाहिजे त्या केल्याच पाहिजे स्वच्छता आहे कचरा आहे गटारीतले पाणी रोडावर जात आहे तेही यांच्याने होत नाही का हे फक्त वसुली करण्यासाठी नगरपालिका आहे का चालू होणार नाही तर एक फक्त वसुली करायला यांच्यात गावात लोकांच्या घरी जाऊन ढोल तासे वगैरे वाजवून हे मुजोरी करतायत आणि सीओ साहेब त्यात अजून येऊन योग्य त्या प्रश्नांचे योग्य उत्तर देत नाहीत उलट उत्तर देऊन चालले जात आहेत आमची मागणी आहे की यांच्याने न झालेले काम यांनी परत आम्हाला अल्टिमेट द्यावा आम्ही त्या अल्टिमेट नंतर परत एकदा आंदोलन करू आणि यांनी आम्हाला लेखी स्वरूपात द्यावं ही आमची मागणी संस्थेने मोर्चाच्या स्वरूपात काही मागण्या केलेल्या आहेत त्यातील बहुसंख्य मागण्या त्यांनी अगोदर पण नगरपालिकेकडे नोंदवल्या होत्या तरी त्यातील नगरपालिकेच्या स्तरावरच्या सर्व मागण्यांवरती कारवाई झालेली आहे काही मागण्या ज्याच्यासाठी आपल्याला वरिष्ठ कार्यालयाची परवानगी लागते उदाहरणार्थ शौचालय दुरुस्ती असेल किंवा पथदिव्याबद्दलचा नवीन प्रकल्प असेल याच्यासाठी जे प्रस्ताव आपण सादर केलेले आहेत ज्येष्ठ नागरिक भवनाबद्दलची एक मागणी होती त्या ठिकाणी साधारणतः मे जून दोन हजार पंचवीस रोजी अर्बन वेलनेस सेंटर आरोग्य विभागामार्फत सुरू होणार आहे तर त्या त्या जागेमध्ये सा आरोग्य विभागाने नगरपालिका मिळून सोबत कार्यवाही करणार आहे नगरपालिकेकडे मनुष्यबळाचा अभाव आहे महसूलाचे स्रोत देखील कमी आहे तर सध्या दिलेल्या निवे निवेदनावरती कार्यवाही केली तरीही लॉंग टर्ममध्ये याच्यात सोल्युशन काढण्यासाठी महसूलाचे स्रोत वाढवणं अतिशय आवश्यक ठरणार आहे नगरपालिका त्या दिवशी नियोजन करीत आहे